प्लॅटफॉर्मवर येऊन किंवा कंपनीमध्ये जॉईन होऊन कसं कमवू शकतो हे मी त्याला विकलं. Yes no? Case number 2 वाल्याला मी 20 वर्ष चालणारं लोन 4 ते 5 वर्षात कसं नील करू शकतो हे मी त्याला विकलं. Yes no? आणि केस नंबर 3 मध्ये त्या लेडीला जिच्या नवऱ्याला पॅरालिसिस झाला होता, तिला मी नवऱ्याला पॅरालिसिस झाल्यामुळे घरातला जो पगार येत नव्हता ते 30-40 हजार रुपये ती आपल्या प्लॅटफॉर्मवर येऊन कसं कमवू शकते आणि पुढचं आयुष्य सुधारू शकते हे मी तिला विकलं. Yes no? Yes no? हे जर मी यांना विकलं असेल तर मला सांगा मित्रांनो, मी प्रॉडक्ट कुणाला विकलं? मोठ्यानं, मोठ्यानं, अजून मोठ्यानं, अजून मोठ्यानं, अजून मोठ्यानं. आता शॉक बसणार आहे. अजून मोठ्यानं, एवढ्या आवाजात नाही, अजून मोठ्यानं. जर मी प्रॉडक्ट कुणालाच नाही विकलं तर मला सांगा मित्रांनो, मी काय विकलं? मी काय विकलं? हात वर करायचं आणि बोलायचं. मी काय विकलं? हात वर करून बोलायचं. हा, मी काय विकलं म्हणजेच मी काय विकलं? जवळ चला. Yes sir. म्हणजेच मी काय विकलं? नो. म्हणजेच मी काय विकलं?
गरजेतून येणारा पैसा बिझनेस.
मग जरा नीट बोल. म्हणजेच मी
प्रॉब्लेम मधून जे सोल्युशन आपण सांगणार त्याला.
हा, म्हणजेच मी काय विकलं? चला, याच्यावर बीट करा. हे बरोबर सांगते. हा,
त्यांना जे पाहिजे.
म्हणजेच मी काय विकलं? चला कमा, चुकू दे, बोल. हा, बस खाली. म्हणजेच मी काय, हॅलो, लक्ष द्या. नाही, म्हणजेच मी काय विकलं? कॉन्फिडन्स नाही. हा,
त्यांना जे गरज होती ती गरज विकली.
ऍब्सोल्युटली. म्हणजे सांगू का? सांगू का? शॉक बसेल तुम्हाला. सांगू? म्हणजेच म्हणा, म्हणजेच मी प्रत्येकाला तेच विकलं जे त्याला हवं होतं.